सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत हा वर्षाचा पहिला सण आहे आणि सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आजचा जो दिवस आहे तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल की माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी कोंबड्यांचा, बकऱ्यांचा आवाज येत असेल, पण मग आता करायचं काय, कारण की त्यांना मी सगळ्यांना पाळलेलं आहे आणि त्यांचा वेळ नसतो गागण्याचा. तर ठीक आहे, त्याला मकर संक्रांत हा जो सण आहे तो सुवासिनी स्त्रीचा सण असतो. तर या दिवशी प्रत्येक स्त्री जी आहे ती नव्या साड्या घालणं, बांगड्या भरणं किंवा नवे कपडे खरेदी करतात. तर आजचा जो दिवस आहे त्या दिवशी घरामध्ये पुरणपोळी बनवतात. तसेच घरामधील अगर कोणी स्त्री, सुवासिनी स्त्री वारलेली असेल किंवा ती देवाघरी गेली असेल तर तिच्या नावानं स्वयंपाक करून आपण एखाद्या दुसऱ्या स्त्रीला, जे सुवासिनी दुसऱ्या स्त्रीला जेवण घालत असतो. तर हे बघा, माझ्या पण घरामध्ये माझी जी सासूबाई आहेत त्या वारलेल्या आहेत. त्यांना साधारण एक 15, 16, 17 वर्ष झालेली असेल आणि मी दरवर्षी त्यांच्यासाठी स्वयंपाक करत असते आणि एका दुसऱ्या सुवासिनबाईला जेवू घालत असते, कारण की त्या सुवासिन गेलेल्या आहेत त्याच्यामुळे. आणि आज देखील मी त्यांच्यासाठी स्वयंपाक केलेला आहे. पण तुम्हाला माहीतच, म्हणजे जे रेग्युलर माझे व्हिडिओ बघताय त्यांना माहीत असेल की माझे जे चुलत सासरे आहेत ते वारलेले आहेत आणि मग त्याच्यामुळे आम्हाला सण वगैरे करायचा नाही आहे. बघा, मी इथे अगदी साधा स्वयंपाक केलेला आहे, तो म्हणजे पोळी भाजी, वांगे बटाट्याची भाजी आणि वरण आणि इथे भात. तर मी असाच नैवेद्य जो आहे तो माझ्या सासूबाईंना दाखवत आहेत. चला तर मग आपण मग त्यांची पूजा करून घेऊयात. ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि त्यांना वारून साधारण आता 16-17 तरी 2006मध्ये वारलेले आहे. 16-17 म्हणजे माझ्या लग्नाच्या पहिल्या वारलेले आहे. त्याची खूप मोठी स्टोरी आहे, मी ती स्टोरी तुम्हाला एखाद्या दिवशी नंतर सांगेल. पण आता सध्या मी आता यांची पूजा करून घेणार आहेत, कारण की सणासुदीच्या दिवशी अशा गोष्टी करणं चांगलं नाही आहेत. तर हे बघा, आता आपण त्यांची पूजा करून घेऊयात.
आणि हे बघा, इथे आमच्या आत्यांचा जो निवद आहेत ना, तर तो निवद मी आता गाईला देणार आहेत. तर थोड्या वेळ त्यांच्यासमोर ठेवणार आहेत आणि नंतर मग गाईला देऊन टाकणार आहेत. आणि हे बघा, आपण जो तो नैवेद्य आहे तो आता गाईला देणार आहोत, कारण की गाईला पण जर दिलं ना तर खूपच शुभ असतं. तर प्रत्येक सणाला मी माझ्या इथे प्रत्येक सण असतो ना, तर तेव्हा पहिला जो निवद आहे तो गाईलाच देत असते आणि मग नंतर आम्ही जेवण करत असतो, कारण गाई ही लक्ष्मी असते. तर हे बघा, गाई जो निवद आहे तो खात नाही आहेत, कारण की तिला काय वाटतंय, कारण मी असं तिला कुठल्या गोळ्या वगैरे द्यायच्या असेल ना तर अशाच पोळीमध्ये आणते. तर मग तिला असं वाटत आहे की इथे मला गोळीच आणली आहेत खाण्यासाठी, तर मग ती खात नाही आहेत. हे बघा, हिनं अगदी पटकन असं खाऊन घेतलेलं आहे. तर आता हिची पण पूजा करून घेऊयात, कारण की भरपूर गाई आहेत, कुठल्या एकाच गाईची पूजा करणार आहेत मी. तो भात वगैरे आहे तो पण तिला देऊयात आपण. तर हे बघा, संक्रांतीच्या दिवशी अनेक ज्या बायका आहेत किंवा जे जेंट्स पण आहेत ते सगळे किंवा आपल्या पूर्ण फॅमिलीमधले सगळे जे व्यक्ती आहेत ते काळ्या रंगाचे कपडे घालतात. तर वर्षाचा पहिला सण असतो, इतका शुभ सण असतो, हा आनंदाचा सण असतो आणि ह्या आनंदाच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे का घालतात याच्या मागचं कारण आता मला माहीत नाही की प्रत्येक गृहिणीला माहीत असेल किंवा नसेल, पण मग गृहिणी काय करते की इतर समोरचे जे काळे रंगाचे कपडे घालत आहेत ना, तर मग आपण पण काळ्या कलरचे कपडे घालूयात. किंवा मग आपण यूट्यूबला बघतो, यूट्यूबला पण सांगतात की संक्रांतीच्या दिवशी जे आहे ते काळे वस्त्र घातले जातात. पण मग हे काळे जे वस्त्र आहेत ते का घालतात, कारण की आपल्यामध्ये बघा कुठलाही सण असू द्या, आपण त्याच्यामध्ये किंवा कुठली देवाची पूजा जरी असली ना, तर आपण काय करतो की काळ्या कलरचा जो कपडा आहे तो अशुभ मानला जातो आपल्यामध्ये आणि आपण काळ्या कलरचे कपडे घालत नाहीत. तर हाच म्हणजे वर्षाचा पहिला सण असतो आणि आपण ह्या सणाच्या दिवशी काळे वस्त्र का परिधान करतो, तर याच्या मागे काही कारण आहेत आणि ते कारण दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे वैज्ञानिक कारण पण आहेत आणि एक धार्मिक कारण पण आहेत. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले जे वैज्ञानिक कारण आहेत ते सांगणार आहेत, कारण की हा प्रत्येक गृहिणी जो आहे तो हा सण साजरा तर करतात, पण मग त्याच्यामागे काळे कलरचे वस्त्र परिधान करण्यामागे कुठले कारण आहेत त्यांना माहीत नाही आहेत. तर मी त्यांना सांगणार आहे आजच्या व्हिडिओमधून. तर हे बघा, एक वैज्ञानिक कारण आहे. तर वैज्ञानिक कारण म्हणजे असं की हे बघा, आपण हा जो सण आहे तो वर्षाचा सुरुवातीचा पहिला सण आहे आणि त्याच्यामध्ये थंडी खूप असते, म्हणजे हिवाळ्यामधला हा सण आहे. तर हिवाळ्यामधला सण आहे तर 15 जानेवारीनंतर थंडी ही संपत असते, म्हणजे उन्हाळ्याला सुरुवात होत असते, थोडं थोडं ऊन पडायला सुरुवात होते 15 जानेवारीनंतर. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या दिवशी, ज्या दिवशी तीळ संक्रांत असते त्या दिवशी खूपच जास्त प्रमाणात सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप जास्त प्रमाणात वातावरणामध्ये थंडी असते, कारण की हा थंडी संपायचा हा शेवटचा दिवस असतो आणि त्या थंडीपासनं आपल्या शरीराचं रक्षण व्हावं यासाठी आपण काळे कपडे जर घातले तर काळ्या कपड्याने बघा थंडी वाजत नाही आहेत, म्हणजे थोडीशी कमी प्रमाणात थंडी वाजते, तर त्याच्यामुळे आपण काळे वस्त्र परिधान करतो. तर हे एक झालं वैज्ञानिक कारण, कारण की असा समज आहे की काळे कपडे जर घातले तर थंडी जास्त वाजत नाही, तर हे झालं वैज्ञानिक कारण. आणि दुसरं म्हणजे आता आपण बोलूयात धार्मिक कारणाबद्दल. तर धार्मिक कारण पण आहेत काळे वस्त्र परिधान करण्यामागे. तर ते कारण म्हटलं तर ते कारण म्हणजे पहिले जे आपले जे पुराण्या जमान्यामधले जे बुजुर्ग होते तर त्यांच्या मतानुसार वर्षाचा हा पहिला सण असतो आणि संक्रांत हा सण सुवासिनीचा असतो आणि स्पेशली ज्यांचं जे नववधूवर असतात, ज्यांचं नवीन लग्न झालेलं असतं, तर त्यांच्यासाठी त्यांना बघा या सणाच्या दिवशी त्यांना बघा या सणाच्या दिवशी नवीन कपडे घातले जातात, ते पण काळ्या कलरचे किंवा काळ्या बांगड्या घालतात किंवा सर्व ज्या वस्तू आहेत त्या काळ्या परिधान केल्या जातात संक्रांतीच्या दिवशी. कारण की त्याच्यामागे धार्मिक त्या म्हणजे त्या लोकांचं जे पुराण्या जमान्यातले जे लोकं आहेत त्यांची एक जे जुन्या जमान्यातले लोकं आहेत त्यांची एक अशी धारणा होती की आपले जे नववधूवर आहेत किंवा आपल्या घरातले इतर जे मेंबर पण आहेत तर त्यांना कोणाची दृष्ट लागू नये किंवा कोणाची नजर लागू नये यासाठी ते काळे कपडे तेव्हापासून परिधान करायला लागले आहेत. तर अशा पद्धतीनं हे दोन कारण आहेत, एक धार्मिक कारण आणि एक वैज्ञानिक कारण. कारण की त्याच्यामुळे आपण आपले हे सगळे जे पूर्ण वर्षातले जे पण सण आहेत त्या सणांच्या दिवशी काळे कपडे घालणं खूपच अशुभ मानलं जातं आणि फक्त संक्रांतीला आपण ह्या दोन कारणांमुळं संक्रांतीच्या दिवशी आपण काळे कपडे घालतो आणि ते शुभ असतं. संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालणं खूपच शुभ आहे, कारण की ह्या दिवशी आपल्याला कोणाची नजर लागू नये किंवा थंडीपासनं एक वैज्ञानिक कारण म्हणजे थंडीपासनं आपलं संरक्षण व्हावं, यामुळे पण आपण काळे कपडे घालत असतो. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जर माझी ही छोटीशी माहिती जर आवडली असेल तर ह्या माझ्या व्हिडिओला खूप सारे लाईक करा, कारण की आज वर्षातील पहिला सण आहे संक्रांतीचा. आणि मला तरी वाटतं की या संक्रांतीच्या सणाच्या दिवशी माझ्या चॅनलला खूप सारे सबस्क्राईब हो आणि खूप सारे तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, माझ्या मुलींना पण अशा पद्धतीचे इथे काळेच कपडे घातलेले आहेत, कारण की आज आहे संक्रांत. आणि आज तुम्ही बघितलं असेल की आम्ही आज पुरणपोळी काही खाल्लेली नाही आहेत. डाळ भात, बटाट्याची भाजी आणि भजे, थोडेसे भजे काढले होते. तर इतका स्वयंपाक आम्ही खाल्लेला आहेत. आणि आता हिचे पप्पा जे आहेत, म्हणजे माझे मिस्टर जे आहेत, ते गेलेले आहेत ड्युटीवर. आता 4-4:30 वाजता घरी येतीलच. आणि जो माझा मुलगा आहे आयुष, तो पण त्याच्या आत्याच्या घरी गेलेला आहे, कारण की 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे तो पण त्याच्या आत्याच्या घरी गेलेला आहेत. तर मित्रांनो, मी म्हणजे व्हिडिओमधून काही तुम्हाला तिळगुळ देऊ शकत नाही आहे, पण माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला अगदी मनापासनं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असेच माझे व्हिडिओ जे आहेत ते बघत राहा आणि माझ्या व्हिडिओला खूप भरभरून असे लाईक करा. आणि चॅनेलवर जर कोणी पहिल्यांदा माझे जे व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, भेटूया पुन्हा आपण एका उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.